गुरुदत्त जयंतीनिमित्त रविवारी kalyan पूर्वेकडील नेतिवली येथील गुरुदेव आश्रमात विशाल संत संमेलन व भंडारा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गुरुदेव आश्रम ट्रस्टचे संचालक महंत आनंददेव गिरीजी महाराज व kalyan डोंबिवलीचे माजी महापौर रमेश जाधव यांच्या हस्ते साधू संत आणि ब्राह्मणांना कपडे व भोजन दान करण्यात आलं. गुरुदत्त जयंतीनिमित्त भगवान दत्तात्रयांची महाआरती व अभिषेक करत गरीब महिलांना साड्यांचे वाटपही करण्यात आलं. दरम्यान आश्रमाचे महंत आनंददेव गिरीजी महाराज म्हणाले की, ब्रह्मलीन महामंडलेश्वर स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या परंपरेला अनुसरून दरवर्षीप्रमाणे यंदाही पंचदशनाम जुना आखाड्याचे राष्ट्रीय संरक्षक महंत हरिगिरीजी यांच्या उपस्थितीत संत संमेलनाची सांगता झाली. यावेळी महामंडलेश्वर शंकरानंद सरस्वतीजी महाराज, महंत ज्ञानेश्वर गिरी महाराज, महंत प्रेमानंदजी महाराज यांच्यासह भाजपच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, गणेश बाने, संजय मोरे, माजी नगरसेविका सुनीता घरत, मनोज चौधरी, वंडार पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते बाळा घरत, राजेश दुबे, पत्रकार SN Dubey यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. साधू संतांसह परिसरातील शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज भगवान दत्तात्रयांचा हा जन्मदिवस काल होता आणि आज त्यांच्या नावाने आज हा सालाबादप्रमाणे आज 25 ते 30 वर्षापासून आमचे गुरुजी महामंडलेश्वर स्वामी प्रकाशानंदगिरी यांच्या आशीर्वादाने यांनी ते जे चालू केलेलं होतं ती आता परंपरा मी चालू ठेवली आहे आणि यापुढेही चालू राहील. जे आता अनेक ठिकाणाहून साधू संत येतात त्यांना आमचे काही भक्तगण, अभि रमेश जाधव आहे, काही सुलभा गायकवाड आहेत, आमदार अभिमन्यू गायकवाड आहेत, बाळा घरत आहेत, गणेश बाने आहेत, असे अनेक गिनण्यासारखे म्हणजे भरपूर आहेत. त्यांनी सर्वांच्या मदतीने हा आजचा प्रोग्राम, हा भंडारा केला जातो आणि हा यापुढेही चालू राहील. आणि यानंतर ज्या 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 काही अशा संस्था आहेत त्यांनाही सांगू इच्छितो की गोरगरिबांची त्यांच्याकडून सेवा व्हावी. आज काही बऱ्याचशा ठिकाणी काही ठिकाणी अन्नही मिळत नाही खायला, त्यांना 2 टायमाचं काय 1 टायमाचं सुद्धा कधी नसतं. अशा करता आम्ही गोरगरिबांकरता भंडारा करतो आहे. साधू महात्माचं तर आहेच, पण गोरगरिबांसाठी सुद्धा सर्वांसाठी हा भंडारा चालू राहील आणि यापुढेही चालू राहील.
दत्तजयंतीनिमित्त या ठिकाणी प्रकाशनंत गिरी महाराज ब्रह्मलीन यांच्या आशीर्वादाने गेली 30 ते 35 वर्षापासून दत्तजयंतीचा आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. बरेच साधू महाराज या ठिकाणी येतात, त्यांना वस्त्र परिधान आणि जे काही दक्षिणा असतील त्या धार्मिक रूपाने या ठिकाणी महाराज आमचे आनंदगिरी महाराज जे सगळं व्यवस्थापन या ठिकाणी बघतायत आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम, चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी सालाबादप्रमाणे होत आहे. अनेक भक्तगण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरवर्षी हजेरी लावतात आणि एक उत्साहात हा नेतवली भागात हा कार्यक्रम होत असतो.